आपल्याला काय वाटतं काका?
आता दहा वर्षापासून भाव तेच आहेत. सोन्याचे भाव कुठं, बाकी दुकानच्या मे- मेडिकलचे, औषधीचे, खताचे याचे भाव कुठे गेले ना? आपले जे दहा वर्षापासून जिथे भाव आहेत तिथेच भाव आहेत.
नाही, कोटी रुपये या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आलेले, काय मत व्यक्त करणार?
ते आपण सांगू शकत नाही.
कोटी रुपये.
नाही, पण विकास तर दिसतोय, रोड दिसतायत.
विकास दिसतो, पण विकासामागे भ्रष्टाचार बी आहे.
मित्रांनो, हा एक ग्राउंड रिपोर्ट आहे, आम्ही तुमच्यापर्यंत या ठिकाणी सादर करतोय. साहेब, आपण कुठून आलात?
आम्ही धाडून.
नाडून. काय सांगणार, आज या ठिकाणी ही जी राहुल गांधी यांची सभा होत आहे?
चांगलं वाटतंय, चांगली सभा उरली.
बरं, नेमकं इथे आल्या कशासाठी, तुमचं काय इथे घेऊन जाणार?
याच्यासाठी आलो की आम्हाला फक्त राहुल भाऊ आमदार पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही आलो. हा, विकास आहे ना, विकासचा विषय नाही, आम्हाला राहुल भाऊ पाहिजे.
अच्छा, बरं, कशासाठी पाहिजे नेमकं?
विकासासाठी पाहिजे.
विकास हे कोणीही सत्तेत आल्यानंतर त्याचं लक्ष विकासाकडेच असते, परंतु मार्मिक विकास हा असतो की आज आमच्या महाराष्ट्रामध्ये, पर्यायी देशामध्ये संविधानावर फार मोठा अरिष्ट आलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी, महागाई भरमसाठ वाढली, बेरोजगारी भरमसाठ वाढली, अ, महिलावरचे अत्याचार अत्याचार वगैरे जे काही आहे आणि न्यायिक पद्धती असते जी जी शिवाजी महाराजाच्या काळातली होती, शिवाजी महाराजाच्या काळातली न्याय पद्धती ही बाबासाहेबांनी अवलंबली आणि बाबासाहेबांनी ती संविधानमध्ये उतरवली. त्या संविधानाची ही जी न्याय पद्धती आहे या अवलंबण्याकरता आणि ते रक्षण करण्याकरता या सर्व काँग्रेस पक्षाचा अवलंब हे सर्व जनता करत आहे. या.